खानापूर आटपाडी मतदारसंघातील आमदार अनिल बाबर यांचं जानेवारी महिन्यात दुःखद निधन झालं. आज विधानसभेचे मराठा आरक्षणावर एक दिवसीय अधिवेशन बोलवलं होतं. त्यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या शोकसभेत प्रस्ताव ठेवला. दिवंगत आमदार अनिल बाबर यांचा सुरुवातीपासूनचा राजकीय आलेख विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विधानसभेत मांडला. पाहुयात विधानसभेतील शोकसभेतला हा प्रस्ताव.
कलजेराव बाबर यांचा जन्म 7 जानेवारी 1950 रोजी सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यातील रेठरे बुद्रुक येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी बाबर यांनी जीवन प्रबोधिनी शिक्षण संस्था व मॉडर्न एज्युकेशन संस्थेचे संस्थापक संचालक म्हणून कार्य केले होते. त्यांनी रयत शिक्षण संस्था तसेच शिक्षण सहाय्यक मंडळाचे सदस्य म्हणूनही कार्य केले होते. कैलासवासी बाबर यांनी यशवंत सहकारी साखर कारखाना, खानापूर तालुका सहकारी सूतगिरणी तसेच खानापूर तालुका खरेदी विक्री संघ, श्रीनाथ नागरी सहकारी पतसंस्था, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. कैलासवासी बाबर यांनी खानापूर पंचायत समितीचे सभापती म्हणून उत्तम कार्य केले होते. ते सन 1990, 1999, 2014 व 2019 असे 4 वेळा सांगली जिल्ह्यातील खानापूर आटपाडी मतदारसंघातून Maharashtra विधानसभेवर निवडून आले होते. विधिमंडळाच्या अनेक समितींवर त्यांनी काम केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी
Raju Thorat, Star Maharashtra News, Sangli.